अगदीच घरगुती मसाल्यांमध्ये, घरगुती साहित्यात चमचमीत वेज कोफ्ता करी घरामध्ये कशी तयार करायची त्याची रेसिपी बघणार आहोत. आता नेहमी नेहमी त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आला की अशी ही चमचमीत थोड्या वेगळ्या पद्धतीत वेज कोफ्ता नक्की करून बघा. घरातल्या सगळ्यांनाच खूप जास्त आवडणार आहे. चपाती, भाकरी, नान, रोटी, तंदुरी रोटी बरोबर तुम्ही याचा आनंद घेऊ शकता. शिवाय खूप जास्त पौष्टिक सुद्धा आहे. मुलं भाजी खायला मागत नसेल तशी ही भाजी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. रेसिपी जर आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. चमचमीत वेज कोफ्ता बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण एक मध्यम आकाराचा दुधी भोपळा घेतलेला आहे. वजनी म्हणाल तर साधारणतः चारशे ते साडेचारशे ग्राम. त्याची सालं काढून घेतली आणि दोन्ही साईड्स आपण काढून घेतलेले आहे. आता मोठ्या किसणीवर आपण हे किसून घेणार आहोत. जर मोठी किसणी नसेल तर बारीक किसणीवर किसलं तरीसुद्धा चालू शकेल. तर सगळ्यात पहिल्यांदा दुधी भोपळ्यापासून आपण कोफ्ते तयार करणार आहोत. कोफ्ते म्हणजे काय होत, दुधी भोपळ्याची भजी, भज्यांपासून केलेली भाजी म्हणजे वेज कोफ्ताची भाजी. संपूर्ण दुधी आपण इथे किसून घेतला की किसलेल्या दुधीतलं असं हे पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे, कारण ना आपल्याला यापासून कोफ्ते तयार करायचे आहे. जर याचं एक्स्ट्रा पाणी यामध्ये राहिलं तर बेसन पीठ जास्त वाढवावं लागतं आणि त्याने तुमचे कोफ्ते थोडे कडक किंवा घट्ट होतात. तर असं हे केलं की मस्त मऊ लुसलुशीत तुमचे कोफ्ते तयार होतात. तर हाताने असं हे छान पिळून आपण दुधीमधलं सगळं एक्स्ट्रा पाणी काढून टाकलं आहे. आता पिळून घेतलेलं दुधीचं पाणी अजिबात फेकून द्यायचं नाही, हे खूप जास्त हेल्दी असतं, म्हणून वाटीमध्ये काढून घेतल्यानंतर आपण हे भाजीला वापरणार आहोत, अजिबात टाकून द्यायचं नाही. आता दुधी भोपळ्याचे कोफ्ते फायनली बनवायला सुरुवात करू. तर त्यासाठी किसून पिळून घेतलेला दुधी घेतलेला आहे. कपाने जर मोजाल तर साधारणतः दीड कप आपण इथे हा दुधी किसून घेतलेला आहे. त्याला अर्धा कप बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहोत. म्हणजे एखाद्या वाटीचं प्रमाणसुद्धा घेऊन तुम्ही ही सगळी जिन्नस मोजून घेतली तरीसुद्धा चालू शकेल किंवा अंदाजे तुम्ही घेऊ शकता. एक चमचा किसून घेतलेला आलं घेतलेला आहे. अर्धा चमचा आपण इथे काश्मीरी मिरची पूड घेतलेली आहे. साठवणीचं तिखट घेतलं तरीसुद्धा चालू शकेल. सोबतच अगदी पाव चमचा हळद घेतलेली आहे. अर्धा चमचा आपण इथे धने जिरे पूड घेतलेली आहे आणि चवीपुरतं कोफ्त्यांना पुरेल इतकं मीठ घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घेऊ शकता. दीड कप जर साधारणतः किसून दुधी भोपळा असेल तर त्याला अर्धा कप डाळीचं पीठ घेतलंय. एक तर मूग डाळीचं पीठ घेऊ शकता, बेसन पीठ घेतलं तरीसुद्धा चालू शकेल. चमचाने सुद्धा दाखवते तर सुरुवातीला दोन चमचे आपण इथे पीठ घातलेलं आहे. लागेल तसं थोडं थोडं पीठ घालायचं आहे आणि भज्यांप्रमाणे तुम्हाला हे पीठ मळून घ्यायचं आहे. फक्त भज्यांपेक्षा थोडंसं घट्ट आपल्याला हे पीठ करून घ्यायचं आहे. आता बघितलं, दुधी भोपळ्याचं सुरुवातीला पाणी काढून टाकलेलं होतं म्हणून बऱ्यापैकी दुधी भोपळा कोरडा तुम्हाला दिसत असेल. जर पाणी असंच ठेवलं असतं तर यामध्ये जास्त प्रमाणात पीठ घातलं जातं आणि डाळीचं पीठ जास्त घातलं की तुमचे जे कोफ्ते असतात किंवा भजी असतात ते कडक किंवा घट्ट होते.
म्हणून शक्यतो पाणी पिळून आपल्याला याचे कोफ्ते तयार करायचे आहे. संपूर्ण अर्धा कप आपण इथे डाळीचं पीठ यामध्ये वापरलेलं आहे. तुम्हाला जर जास्त ओलसर वाटत असेल तर आणखीन थोडंसं पीठ घातलं तरीसुद्धा चालू शकेल. आणखीन टेस्टी आणि मऊसूत तुमचे हे कोफ्ते होण्यासाठी एक आणखीन ट्रिक देते. तुमच्याकडे जर पनीर असेल तर शंभर ते दीडशे ग्राम पनीर तुम्ही यामध्ये किसून घालू शकता. तर पनीरमुळे सुद्धा तुमचे कोफ्ते अगदी मऊसूत आणि छान चवीचे तयार होतात. असेल तर नक्की घाला. अजिबात यामध्ये एक थेंबही पाण्याचा उपयोग न करता असं हे भज्यांच्या पिठापेक्षा थोडं घट्ट पीठ आपण मळून घेतलेलं आहे. अजिबात यामध्ये पाण्याचा उपयोग करायचा नाही. आता लगेचच कोफ्ते बनवायला सुरुवात करणार आहोत. तर त्यासाठी हात थोडासा ओला करून घ्यायचा आहे, जेणेकरून हाताला पीठ चिटकून बसू नये. आणि असं हे मंचुरियनप्रमाणे असे हे गोल गोल करत आपण असे कोफ्ते तयार करणार आहोत. शक्यतो छोटे छोटेच करा, म्हणजे कमी तेलामध्ये अगदी आतपर्यंत चांगले छान खुसखुशीत तळले जातील. आणि कोफ्ते असे हे एका ताटावर सगळे एकत्र करून ठेवले तरी सुद्धा चालू शकेल. म्हणजे तेलाचा ताव छान कडकडीत गरम झाला की सगळे कोफ्ते एकानंतर एक तुम्हाला छान तळून घेता येईल. कोफ्ते तळण्यासाठी छान कडकडीत आपण तेल गरम करून घेतलेलं आहे. नॉर्मली आपण भज्यांचं कसं तेल गरम करून घेतो अगदी तसंच आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. आणि एका वेळेस एक चार ते पाच आपण यामध्ये कोफ्ते सोडलेले आहेत. आता सुरुवातीला मोठ्या आचेवर एक दोन मिनटं आपण चांगलं तळून घेतलं आहे. थोडेसे बुडबुडे यायला लागले की गॅस आपल्याला कमी करायचा आहे आणि मध्यम आचेवर साधारणतः एक तीन ते चार मिनटं गोल्डन रंगावर अगदी आतपर्यंत चांगले खुसखुशीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर रंग बघू शकता छान आलेला आहे, अजिबात तेलकट दिसत नसेल, कुठला कोफ्ता इथे तुम्हाला फुटलेला सुद्धा दिसत नसेल. तसं हे छान पाच मिनटं मध्यम आचेवर आपण करून घेतलेले आहे आणि दोन बॅचमध्ये सगळे आपण इथे कोफ्ते तळून घेतलेले आहे. कोफ्ते म्हणजे भजी, दुधी भोपळ्यापासून तयार केलेली भजी म्हणजे कोफ्ते. म्हणजे ही भाजी जितकी रिच आहे, हॉटेलमध्ये महाग मिळते. जर मुलं दुधी भोपळा खायला मागत नसतील तर या पद्धतीने तुम्ही मुलांना नक्की करून द्या. खूप जास्त गरम आहे तर तोवर तुम्ही इथे बघू शकता किती मऊ लुसलुशीत अगदी छान झालेला आहे. अजिबात घट्ट झाल्यासारखं दिसत नसेल. थोडं थंड झालं की आणखीन मस्त याचं टेक्स्चर येतं. तर चारशे ते साडेचारशे ग्राम दुधीपासून आणि बाकीची जिन्नस वापरून इतके पकोडे आपले तयार झालेले आहे. आता इथे आपण एक छान भाजीचं वाटण तयार करणार आहोत. अगदी दोन ते तीन मिनिटात तयार होतं. तर त्यासाठी पळीभर तेल छान कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. इथे आपण एक मध्यम आकाराचा कांदा रफली चिरून घेतलेला आहे. बारीक वगैरे चिरून घेण्याची अजिबात गरज लागत नाही. कांदा आपल्याला फक्त मिनिटभर हलक्याशा गुलाबी रंगावर थोडासा परतून घ्यायचा आहे. रंग खूप जास्त बदलायचा नाही. आता इथे आपण एक मोठ्या आकाराचा किंवा लहान असेल तर दोन लहान आकाराचे टोमॅटो रफली चिरून घेतलेले आहे. मोठ्या आचेवर टोमॅटोसुद्धा मिनिटभर आपण परतून घेतलेला आहे. खूप जास्त शिजवत वगैरे बसायचं नाही. आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, दोन इंच आल्याचे तुकडे घेतलेले आहे आणि इथे आपण एक दहा ते बारा काजू गरम पाण्यामध्ये एक मिनिटभर आपण थोडंसं उकळून घेतलं आहे. तुम्ही रात्रभर भिजवून काजू घेतले तरीसुद्धा चालू शकेल. आता हॉटेल स्टाईल भाजी आहे तर थोडीशी रिच झालीच पाहिजे. आपण यामध्ये काजू घातला की त्याला एक छान थिकनेसपणा येतो आणि चवीला ही भाजी अगदी अप्रतिम लागते. फक्त मिनिटभर मोठ्या असे वर वर खाली करून घेतलेला आहे. गॅस बंद करायचा आहे आणि सगळी जिन्नस चांगली थंड झाली की मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे.
अजिबात तसं पाण्याची गरज लागत नाही, कारण यामध्ये आपण टोमॅटो वापरलेला आहे. जमेल तितकी छान स्मूथ बारीक पेस्ट आपण इथे करून घेतलेली आहे. जितकं बारीक वाटण कराल तितकी भाजीला चव अगदी छान येते आणि तुमच्या भाजीला टेक्स्चरसुद्धा अगदी मस्त येतं. आता सेम कढई पुन्हा गरम करून घेतली, त्यामध्ये पळीभर तेल छान कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. आता तयार वाटण संपूर्ण आपण यामध्ये घालणार आहोत आणि साधारणतः एक दोन अडीच मिनिटं मोठ्या आणि कमी आचेवर आपण चांगलं परतून घेणार आहोत. तसं बघायला गेलं तर हलकीशी सगळी जिन्नस आपण परतून घेतलेली होती, पण उरल्या सुरलेला थोडासा कच्चेपणा वगैरे असतो ना, तो आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. तर मिक्सरला लागलेलं अगदी सगळं आपण हाताने पुसून आपण यामध्ये घातलेलं आहे, म्हणजे अजिबात अन्न वाया घालवायचं नाही. साधारणतः मोठ्या आचेवर मिनिटभर आणि मध्यम आचेवर एक तीन ते चार मिनिटं रंग बदलेपर्यंत आपण हे छान परतून घेतलेलं आहे. जसजसं तुम्ही हे परतत जाल तस तसं कडेने तेल सुटतं आणि याची क्वांटिटी थोडीशी कमी होते. असं झालं की यामध्ये अर्धा चमचा काश्मीरी मिरची पूड घातलेली आहे, कारण ही भाजी खूप जास्त तिखट नसते. जर तुम्हाला तिखट भाजी आवडत असेल तर साठवणीचं तिखट तुम्ही यामध्ये वापरू शकता. अगदी पाव चमचा हळद घेतलेली आहे, अर्धा चमचा धने जिरे पूड घेतलेली आहे आणि चमचाभर कसुरी मेथी हाताने चोळून घालणार आहोत. म्हणजे हॉटेलमध्ये भाज्या मिळतात ना, तशी छान भाजीला चव येते. मसालेसुद्धा साधारणतः मिनिटभर मध्यम आचेवर थोडंसं तेल सुटेपर्यंत आपण परतून घेतलेलं आहे. बघू शकता याला छान तेल सुटलेलं आहे, म्हणजे सगळे फ्लेवर सगळे मसाले चांगले यामध्ये खरपूस तयार झालेले आहे. तर अगदी घरगुती मसाल्यांमध्ये ही चमचमीत भाजी आपली तयार होते. मसाले संपूर्ण परतले की अगदी शेवटी पाव चमचा गरम मसाला पावडर घालणार आहोत. हा गरम मसाला खूप स्ट्रॉंग असल्यामुळे अगदी पाव चमचा घातलेला आहे. आता आपल्याला पुन्हा चांगलं परतून घ्यायचं आहे. तुमच्याकडे गरम मसाला पावडर नसेल तर किचन किंग मसाला तुम्ही एक चमचाभर यामध्ये वापरू शकता. हॉटेल स्टाईल चमचमीत भाज्यांचं हे सिक्रेट तयार झालेलं आहे. यामध्ये तुम्ही हव्या त्या भाज्या घालून चमचमीत भाज्या तयार करू शकता. म्हणजे मटार बटाटा झाला, पनीर मटार झाला, मशरूम झाला, तुम्हाला हव्या त्या भाज्या तुम्ही तयार करू शकता. आपण छान वेज कोफ्ता बनवणार आहोत. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं वाटण लागलेलं होतं, थोडंसं पाणी घालून यामध्ये घातलेलं आहे. ज्या बाउलमध्ये आपण कोफ्तांचं किंवा भज्यांचं पीठ केलेलं होतं त्यालासुद्धा थोडंसं पीठ लागलेलं होतं, त्यामध्ये सुद्धा थोडंसं पाणी घालून हे सुद्धा पाणी यामध्ये घातलंय. असं केलं की काय होतं, भाजीला थोडासा थिकनेस किंवा थोडा दाटसर घट्टसरपणा येतो आणि अन्नसुद्धा वाया जाणार नाही. आवश्यकतेनुसार तुम्हाला यामध्ये पाणी घालायचं आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. लक्षात असू द्या, कोफ्ते करताना सुद्धा आपण थोडंसं मीठ घातलेलं होतं, त्यानुसार बेताने तुम्हाला यामध्ये मीठ घालायचं आहे. मोठ्या आचेवर छान खदखदून अशी उकळी आली की यामध्ये एक दहा बारा काजू घालणार आहोत. अजिबात भिजत वगैरे घालायचं नाही, असेच नॉर्मली काजू आपण यामध्ये वापरू शकतो. थोडीशी रिच किंवा थोडीशी छान भाजी होते, टोटली ऑप्शनल आहे, नसेल घालायचं तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. भाजीला छान उकळी आली की लगेचच आपण यामध्ये कोफ्ते तयार झालेले घातलेले आहे. बघू शकता छोटे छोटेच घातले की तळायलासुद्धा कमी तेल लागतं आणि यामध्ये चांगलं ॲब्झॉर्बसुद्धा होतं. आता याला झाकण लावायचं आहे आणि एक दोन ते तीन मिनटं मध्यम आचेवर एक उकळी काढून घ्यायची आहे. सगळ्या घरात मस्त घमघमाट मसाल्यांचा आणि भाजीचा पसरलेला आहे. या स्टेजला आपण गॅस बंद केलेला आहे. आता जरी भाजी तुम्हाला थोडीशी पातळ वाटत असेल, थोडीशी कोमट झाली की छान याला दाटसरपणा येतो आणि मस्त दिसायला सुद्धा दिसते आणि चवीला सुद्धा अगदी मस्त लागते. यामध्ये मीठ वगैरे काही कमी असेल तर थोडीशी टेस्ट करा आणि तुम्ही इथे आवश्यकतेनुसार वापरू शकता. अशी ही तुमची मस्त चमचमीत हॉटेलपेक्षा मस्त घरगुती मसाल्यांमध्ये वेज कोफ्ता किंवा दुधी भोपळ्याचा कोफ्ता तयार झालेला आहे. नक्की करून बघा आणि कसं झाले कमेंट करून नक्की सांगा. आता बऱ्याचदा लहान मुलंच काय तर मोठी माणसंसुद्धा दुधी भोपळा खायला मागत नाही, तर अशा वेळेस एकदम रिच शिवाय खूप जास्त पौष्टिक हॉटेलमध्ये महाग मिळणारी ही भाजी नक्की करून बघा. गरमागरम फुलके, चपाती, भाकरी, भाताबरोबर तुम्ही असा आनंद घेऊ शकता. आणि आपले मसाले जर तुम्हाला घ्यायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये Whatsapp नंबर दिलेला आहे. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.